माघ महिन्यातील गणेश जयंतीचे गणेश भक्तांना वेध लागले. या निमित्ताने मूर्तिकारांनी मागील दोन महिन्यांपासून तयारी केली. सर्वांचे लाडके आराध्य दैवत गणपती बाप्पा यांचा माघी गणेशोत्सव अर्थात गणेश जयंती आज तेरा फेब्रुवारी रोजी असून मुंबईतील विविध कारखान्यांमधील गणरायाच्या मूर्तींचे स्वागत करण्यासाठी भक्तगण उत्सुक दिसत आहेत. वास्तविक माघ महिन्यात घराघरात गणपती बाप्पा विराजमान करण्याचे प्रमाण दरवर्षी वाढत आहे. या कारणास्तव गणपती बाप्पांच्या विविध रूपातील छोट्या व सुंदर मूर्ती भक्तांचे आकर्षण बनत आहेत. यासाठी मूर्ती कारखान्यांपासून ते बाजारपेठांपर्यंत बाप्पांच्या स्वागतासाठी खरेदीत भक्तगण मग्न झालेले दिसून येतात. दादर, लालबाग या बाजारपेठांमध्ये फुलांच्या खरेदीपासून सजावटीच्या वस्तू घेण्यासाठी भक्तांची वर्दळ दिसून आली. विविध रूपातील गणपती बाप्पाच्या मूर्ती कारखान्यात दिसून येतात. मागील काही वर्षांपासून मूर्तींच्या रूपाबाबत भक्तांकडून विविध पसंतीक्रम असल्याचे दिसून येत आहे. तेरा फेब्रुवारीला गणपती बाप्पांचे आगमन होत असून चौदा फेब्रुवारीला बाप्पाला निरोप दिला जाणार आहे. माघ शुद्ध प्रतिपदेपासून सिद्धिविनायक मंदिरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. तेरा फेब्रुवारीला श्री गणेश जयंतीनिमित्त सायंकाळी चार वाजता श्रींची भव्य रथ शोभायात्रा निघणार आहे. पहाटे पाच वाजता श्रींची मंगल आरती व प्रार्थना होणार आहे. चौदा फेब्रुवारीला आनंदन शिवमणी वादन आणि गायनाचा कार्यक्रम सादर करतील, तर पंधरा फेब्रुवारीला सुरेश वाडकर संगीत रजनीत सहभागी होणार आहेत. सोळा फेब्रुवारीला सायंकाळी संगीत रजनी कार्यक्रम पार पडेल.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.